आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत. ग्रामपंचायत जामोद येथील घरकुल घोटाळा शोषखड्ड्याचे बांधकामाची चौकशी, पैसे घेऊन लाभ देणाऱ्या सरपंच सचिव यांची चौकशी करून कार्यवाहीची रामदास भगत यांची निवेदनातून मागणी. जामोद येथील रामदास मारुती भगत यांनी गटविकास अधिकारी जळगाव जामोद यांना दिनांक 24/7/2024 रोजी निवेदन सादर केले. सदर निवेदनात पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुल घोटाळा, स्थानिक जोशी प्लॉटमधील नव्याने करण्यात आलेल्या शोषखड्ड्याची चौकशी करून दोषींवर योग्य अशी कारवाई करण्याची गटविकास अधिकारी पंचायत समिती जळगाव जामोद यांना दिलेल्या निवेदनातून केली. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत OBC करिता 109 लोकांचे प्रस्ताव ग्रामपंचायतने मागविले. त्यामध्ये सरपंच सचिव यांनी शासनाचे नियम डावलून पैसे घेऊन आपल्या नातेवाईकांना घरकुल योजनेचा लाभ दिल्याचा आरोप निवेदनकर्ता यांनी केला. ग्रामपंचायतने सरकारी पगार घेणाऱ्यांना लाभ दिल्याचा आरोप करत शासन नियमानुसार घरकुल योजनेचा लाभ हा एकत्र कुटुंब असलेल्या व्यक्तींना दिला जातो, परंतु सरपंच सचिव यांनी अविवाहित मुलांना सुद्धा दिला आहे. अशा प्रकारचे निवेदन सादर करून चौकशीची मागणी केली. बघत रहा Lekhani Shastra न्यूज. जामोद प्रतिनिधी इम्रान सय्यद यांच्यासोबत. जय हिंद.
आपला परिचय?
मी रामदास मारुती भगत, जामोद रहिवासी, जामोद रहिवासी प्रॉपर.
बरं.
त्याच्यानंतर मी
आपण जे दिनांक 24/7 रोजी जे निवेदन गट विकास अधिकाऱ्यांना निवेदन दिलं, त्या निवेदनामध्ये काय नमूद केलं?
त्याच्यामध्ये मी हे नमूद केलं की बा हे जे शोषखड्डे खोदलेले आहेत ही 82च्या हद्दीमध्ये आहे समजा.
82च्या हद्दीमध्ये.
हां, तर यानंतर 2 महिन्यानंतर 3 महिन्यानंतर या रोडचे काम होतात. त्यानंतर हे जो पैसा जो निधी आलेला आहे हा फुकट खर्च होत आहे. त्याकरिता मी हे निवेदन जे आहे, त्याच्यानंतर बा हे जे गड्डे खोदले हे यांचं म्हणणं होतं की बा हे या खड्ड्याचे खालून कॉन्क्रीट आहे, त्याच्या बाद छपाई आहे, त्याच्या बादमध्ये स्लॅब आहे, त्याच्या बादमध्ये आपले या खड्ड्यामधून नदीमध्ये पाईपलाईन पाणी जाईल. हे मी बोललो. त्यानंतर सरपंच यांचा मुलगा मी त्यांना भेटलो. त्यावेळेस त्यांनी हे सांगितलं की बा की
सरपंच याचा मुलगा कोण?
समाधान दामधर.
बरं, यांच्यासोबत आपली चर्चा झाली?
हां, यांच्यासोबत माझी चर्चा झाली होती.
बरं.
त्यानंतर मी त्यांना म्हटलं की बा माझा अंडरग्राऊंड घर आहे, कॉम्प्लेक्स, त्याच्यामध्ये ओलोसा येईन, त्याच्या बादमध्ये सरदावा पाणी बी येऊ शकते, हे बोललो मी त्यांच्याशी. तर ते म्हणत बा तसं काहीच होणार नाही, सर्व या पद्धत जे जे तुम्ही बोलून राहिले याच पद्धतीनं काम होईन.
अच्छा.
तर मला याच्यामध्ये भ्रष्टाचार आढळून आला म्हणून मी गटविकास अधिकारी यांना कंप्लेंट केलेली आहे.
आणि त्या घर
त्यानंतर बा जामोदमध्ये जे 109 घरकुलं निघालेले आहे OBC, त्याकरिता बा आपलं जे गरजू लोक आहेत, ते विधवा आहेत, त्याच्या बादमध्ये कोणी समजा जे कुटुंब एक आहे, समजा त्याच्यात समजा जो अपंग आहे कुटुंबामध्ये, त्यांचं लग्न झालेलं आहे, अशा लोकांना दिले तर काही हरकत नाही बा घरकुलं दिले.
नो.
पण हे ज्यांनी बिल्डिंगा बांधलेल्या आहे, त्यांनी सर्व हे व्हायला आहे, त्यांना बी घरकुलं मिळाले. एका घरामध्ये 3-3 घरकुलं असे टाकलेले आहे. तरी बा याची सखोल चौकशी करून याची पुरेपूर गट विकास अधिकारी, जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी, त्याच्यानंतर आपले बांधकाम विभाग इंजिनियर यांनी बा याची सखोल चौकशी करण्यात यावी.
करण्यात यावी.
करिता मी हे निवेदन सादर केलेले आहे तीन तीन ठिकाणी.
ठीक आहे, धन्यवाद.